डम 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 डमरू वाजे डमरू वाजे, मामीच्या तालावर मामा नाचे.
कोणाचा? लंगेश ये ना.
हाय
हा बोल.
हाय गाईस, कसे आहात? तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये.
ए, बास झाला, बास झाला.
भाऊ बाबा काय पण बोलतोय, झाडू खाणे दे.
हा, असं बोललास तू मग?
बाय, खोटं बोलतोय तो. नाही, आता मी ऐकलं.
असेल.
हा.
गणपतीचा कपडा सफेद झाला.
वाईट झाला ना, त्यांना बोलायचं जास्त बोलायला असं.
हा हा, प्रथमेश, प्रथमेश.
तर नमस्कार मित्रांनो, मी विजय स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे yes, आणि माझं नाव आहे विजय होळकर.
SHIVANG HOLKAR आणि माझं नाव आहे अहिल्या होळकर.
ओके, तर मित्रांनो खूप दिवसापासून ना केक खायची इच्छा झाली होती, पण ना कसं विकतचा केक खाणं आणि एखाद्याच्या वाढदिवसाचा केक मिळाला ना तर खूप फरक पडतो. का? कारण तो वाढदिवसाचा केक ना त्याला जास्तच गोड लागतो. तर आता कोणाचा वाढदिवस पण नाही आहे.
अरे भाऊ, आहे ना वाढदिवस कैवल्य दादाचा आणि यज्ञेशचा.
काय बोलते, कोणाचा? ओके, आज कैवल्याचा आणि यज्ञेशचा बर्थडे आहे. आज कैवल्य, तुम्ही त्याला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आणि यज्ञेश त्यालाही आमच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर त्या दोघांचा आज एकत्र वाढदिवस आहे.
मी बोलू आता
एकत्र म्हणजे एका दिवशी वाढदिवस आहे. तर पहिला आम्ही जाणार आहोत यज्ञेशच्या वाढदिवसाला आणि दुसरा जाणार आहोत
कैवल्य दादाच्या बर्थडेला.
ओके, तर चला जाऊ आपण, दोघांचे बर्थडे एन्जॉय करू आणि स्पेशली केक एन्जॉय करू.
आणि रिटर्न गिफ्ट.
ओके, आणि रिटर्न गिफ्ट पण आहे मे बी. तर आईला खूप एक्सायटेड आहे केकसाठी आणि रिटर्न गिफ्टसाठी. तर चला जाऊ आणि केक
खाऊ.
ओके ओके तर मित्रांनो वाढदिवसाची झाली तयारी आणि आता मी निघालोय वाढदिवसाला आणि आमची बच्चा मंडळी पण रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही रेडी आहात कुठे जायला? कोणाच्या? तर आज दोन दोन बर्थडे आहे, तर कोण कोण एक्साइट आहे केक खाण्यासाठी माझ्यासारखं? ओके मित्रांनो, हा आहे कैवल्य कैवल्य शिवांग, ह्याचं नाव काय? नाही नाही, बर्थडे कोणाचा आहे? वाढ शिवांग, वाढदिवस कोणाचा आहे? <laughs>
अरे किडो माझी इज्जत काढतो.
नाही नाही, काय नाव आहे तुझं? एक्झॅक्ट नाव घे. तुझं नाव काय? एक्झॅक्ट नाव सांग. ओके, कैवल्य दादा. ओके, तर काय
होतंय?
<laughs> ओके ओके तर केकचा अजून पत्ता नाही आहे. सगळी मंडळी अजून रेडी बसलेत. आता कधी केक रेडी होईल आणि कधी आम्ही जाऊ केक खायला. तर हे आहेत यग्नेश अँड कैवल्य.
आम्ही दोघं
तर या दोघांचाच काय आहे तुमच्या दोघांचाच बर्थडे, वाढदिवस आहे.
बर्थडे वाढदिवस.
तर चला मग पहिला जाऊ यज्ञेशच्या वाढदिवसाला, नंतर नंतर घरी जाऊया.
माझा बर्थडे कुठे गेला?
यस, ह्याच्या वाढदिवसाला.
माझ्या बर्थडेला ये बघा. माझ्या भाऊ बाबा काय पण बोलते, झाडू खाणे दे.
बोल बोल.
भाऊ बाबा काय पण बोलते, झाडू खाणे दे.
हा, असं बोललास तू. मग
बाय खोटं बोलते तो. नाही, आता मी ऐकलं.
अं, यज्ञेश, तुझ्या बर्थडेला मी खास गिफ्ट आणले तुला. विचार काय?
भाऊ सांगू नको.
त्याचे पुढचे जे दोन दात पडले ना ते मी आणले त्याच्या बर्थडे.
एक दात मीच पाडलेले.
यांनी पडला दात तुझा.
अरे पायच्या खाली येत होता तिकडे, मी बसलेलो तिकडे.
हा, मग
माझा पाय मी झटकला, तिथे दाताला लागला.
तू पण पाड त्याचा दात एक.
सगळे दात माझे परमनंट आहेत.
परमनंट आहेत. आता मित्रांनो, फायनली बर्थडेची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघालो आहे बर्थडेसाठी. तर पहिला वाढदिवस आहे अं, यज्ञेशचा आणि त्यानंतर असणार आहे कैवल्यचा. तर चला जाऊ आपण कोणाच्या वाढदिवसाला? नाही, यज्ञेश दादाचा. पुन्हा कोणाचा बर्थडे? कोणाचा? लेंगेश. हा, ओके. तर चला आपण जाऊया लेंगेश म्हणजेच यज्ञेश दादाच्या वाढदिवसाला. बर्थडे कोणाचा आहे? मेट्राचा थोडी बर्थडे आहे. ओके, मग जाऊया आपण लेंगेश दादाच्या बर्थडेला. चला. मी आलोय आता पहिला यज्ञेशच्या बर्थडेला आणि इथे फुल डिस्कोची तयारी चालू आहे एकदम. हे बघा, तुम्ही दिसत नाही.
सगळ्या
बोल बोल. अरे ओढा.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
तर मित्रांनो, हा आहे आपला बर्थडे बॉय. तुला कसं वाटतंय? तुझा वाढदिवस आहे, काय वाटतंय, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. अजून कसं वाटतंय? अजून पण मस्तच वाटतंय. ठीक आहे. काय करता तुम्ही लोक?
गेम खेळतोय.
बाई.
अरे बाप्पांचा सिल्वर आहे, सिल्वर.
दिसतच नाही.
अरे पोरी त्याची
हा, पाठी जा, पाठी जा, कर काय करायचंय.
मित्रांनो, हा सैयारा
ओके, तर मित्रांनो अजून थोडीफार पा पाहुणे मंडळी यायचे बाकी आहेत. अं, तर बर्थडे अजून सुरू झाला नाही, आता थोडा वेळात होईलच बर्थडे. आणि नेक्स्ट आहे आपला, नेक्स्ट आपला बर्थडे बॉय रेडी. ऐक बोलतो ना मी, तर नेक्स्ट बर्थडे बॉय आपला रेडी आहे.
हा, मी पण ready आहे.
Okay, are you ready for what?
हा. Birthday.
Whose birthday? When?
Now I also ready for gift. हा, gift.
Okay, तो तुम्हाला आमचं थोडंफार तुटक मुटक इंग्लिश समजलं असेल.
हा.
ओके, चला.
केक काहीच नाही काहीच नाही समजलं असेल त्यांना.
हा, आपले सबस्क्रायबर शिकलेले आहेत.
माहित नाही ना मला.
ओके, तर मित्रांनो आपली लहान मंडळी ना बर्थडे साठी खूप वाट बघतायत. थोडी अरेंजमेंट चालू आहे, त्यामुळे थोडा डिले होतोय. पण आता अ, बच्चा मंडळी रेडी आहात. तर तुम्ही का, का रेडी आहात, म्हणजे कशासाठी खुश आहात तुम्ही?
आम्हाला केक भेटणार आहे भाऊ.
आणि अजून? ओके, तर ही मुलं बर्थडे साठी म्हणजे केक मिळणार त्यासाठी खुश आहेत आणि रिटर्न गिफ्ट मिळणार आहे.
रिटर्न गिफ्ट देणार.
आणि मी केकसाठी खुश आहे.
केक साठी.
I love cake.
अरे केक.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा,
अरे भाऊ, ते घंटा वाजत ना, ते पण टाकू व्हिडिओमध्ये. यज्ञेशला बर्थडे पण द्यायचे.
मग द्या.
मित्रांनो, तळवला तर वाटतं, ह्याला पण वाटतं बाबा. किती आलाय?
अकरा अकरा.
फायनली बर्थडे होतोय सुरू. केक आला आहे आणि तू कापणार आहेस केक?
हा, मी ह्याच्याने कापणार.
ओके. आणि तलवार पण आणले केक कापायला होता तो. हे बघा.
फाटला बे.
हॅपी बर्थडे नाचाय.
ए दादा, इकडे दे. थांब ना, अरे बाजूला बाजूला.
हा का
हा, आता होतं पण व्हिडिओला काढ. ए, यज्ञेश, इकडे उभा राहा. इकडे तो इकडे. हा, आता उडव.
बाजू त्या
विद्युत, विद्युत.
काय केलं त्यांनी? ए नाचा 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 नाचा. ए एक गिफ्ट द्या, गिफ्ट द्या, ए गिफ्ट द्या, गिफ्ट.
आई, गिफ्ट कुठे?
ए बंद करा, बंद करा, टीव्ही बंद करा. नाही, नाही. अरे हे बघ. आता गिफ्ट वाटले जात आहेत, रिटर्न गिफ्ट मुलांना.
डमा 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 डमरू वाजे डमरू वाजे, मामीच्या तालावर मामा नाचे.
तर मित्रांनो आमचं गिफ्ट जरा लेट आलं, तर मी आता गिफ्ट घ्यायला चाललोय. ओके, तर आमचं गिफ्ट लेट झालंय. अं,
हे बघा आमची पार्टी.
आता आम्ही तुझ्याकडे येतोय. ओके, येतोय ना बस. ओके, तर मित्रांनो जरा गिफ्टला लेट झाला आमच्या. ब्लिंकिटवाला ब्लिंकिटवाला लेट आला. केक मिळालाय, आता मस्त जाऊन घरी खातो. शिवांग तुला नाही देणार एकटा, मी एकटाच खाणार आहे केक. तुला तुला नाही देणार मी.
माझ्या हातात बघा ना काय पसारा ठेवलाय.
बघा मुलांना किती रिफ किती किती रिटर्न गिफ्ट मिळालेत.
आणि लाबुबूचा पेन्सिलचा सेट भेटलाय. अरे लाबुबूचा सोडा, कोल्ड ड्रिंक पण मिळाली. मला तर दोन्ही भेटली आहे.
हळू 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 हळू. ओके, तर मित्रांनो आता केक ठेवतो, हा केक ठेवतो घरी आणि जातो आता दुसऱ्या बर्थडे साठी. फुल बर्थडेच बर्थडे, केकच केकच. चला आता यज्ञेशचा बर्थडे झाला, आता चालू आहे कैवल्याच्या बर्थडेला. चला जवळच घर, जास्त त्रास नाही जायचा यायचा. ओके, तर मित्रांनो आता आम्ही आलोय कैवल्याच्या बर्थडेला. कैवल्य, आज तुझा बर्थडे तुला कसं वाटतंय? ऑफकोर्स चांगलंच वाटत असेल ना, काय त्यात वाटायचं?
मग
ओके, तुला कसं वाटतंय?
मजा येते बर्थडे.
कसली मजा येते? बर्थडेची मजा येते? काय मजा येते?
काय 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 काय
काय काय नाचाय नाचा.
याचा मला
कैवल्य आमचा सुरा घेऊन तयार आहे. कोणाला कापायला? ओके, केक कापायला. झालं? झाला केक कसा वाटला? हा.
तुला बोलला तर समोर. ए काय नको लावूस, नको लावू व्रत. ए, नको लावू व्रत.
ए आधी नको लावू. ए
ए, बसून घ्या सगळ्यांनी, बसा खाली. ए,
ए थांब यार. कैवल्याचा पूर्ण नक्शा बदलून टाकला या लोकांनी. वेर is कैवल्य? कैवल्य कुठे आहे? कैवल्य कुठे आहे? अच्छा तू कैवल्य आहेस. बाजूटी यार. ओके, तर केक झालाय कापून. आतमध्ये खूप गरम होत होतं, त्यासाठी मी हवा खायला आलोय बाहेर. आता केक डिस्ट्रीब्यूट होईल, जो आपला फेवरेट. जेव्हा केक डिस्ट्रीब्यूटची वेळ येईल तेव्हा मी जातो आतमध्ये, केक घेतो आणि घरी कल्टी मारतो. अरे तोंड धुतलंस तू?
हे बघा घरचे लोक किती लवकर आले.
क्या है?
शिवांगी.
नको माझ्या.
शिवांग घे घे, आहे मारे ते. तुम्ही बघू शकता सगळी लहान मंडळी आता बसलेत खायला, एन्जॉय करतायत.
घे, घे, घे.
अजून कोण राहिलंय?
काय म्हणजे?
नाही, नाही.
काय शिवांग? ओके.
बाबा
नुसते मध्ये मध्ये येतात.
तुम्हाला तुम्हाला आहे. अरे घ्या आता.
मला तर भेटला पण नाही. शिवम, तुझी टोपी.
परत बोल एकदा, ए, परत बोल, परत बोल. मला एकदा भेटलं नाही, परत बोल.
अरे मला तर भेटला पण नाही. अरे बाप.
ओके आलं बघ.
अरे मी पण कुठे दिले मी नंतर.
ए गिफ्ट दाखवा रे, ए गिफ्ट दाखवा वरती करून यार.
शिवा, समोसा कसा वाटला? छान आहे ना? इकडे बघून बोल.
शिवांग, शिवांग,
छान आहे ना समोसा? बोल, छान छान समोसा.
शिवांग समोसा कसा आहे? छान. आता भेटूया पुढच्या वर्षी. ए, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या बर्थडेला.
अरे पण अजून ह्या सप्टेंबरला किती टाइम आहे?
ओके, तर फायनली दोन्ही बर्थडे झाले आहेत पूर्ण आणि पोट भरले आज केक खाऊन. आणि इथे पण आम्ही आला चांगला बऱ्यापैकी समोसा, वेफर, केक आणि आतमध्ये कॅडबरी आहे. आज म्हणजे आता घरी काय जेवायलाच नको. तर चला मित्रांनो, I hope तुम्हाला हा आमचा बर्थडेचा व्हिडिओ, वाढदिवसाचा व्हिडिओ वाढदिवसाचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. चला धन्यवाद.